मागच्या व्हिडिओमध्ये मल्टीप्लायरचं द्रावण केलेलं बघितलं होतं, तर तेच मल्टीप्लायरचं द्रावण आता या शेताला कपाशीवरती स्प्रे केला जातो आहे. तुम्ही बघून घ्या, लाईव्ह आपला हा व्हिडिओ होता त्यावेळेला खरं तर. आणि तुम्ही आता याची ग्रोथ बघून घ्या. आणि मल्टीप्लायर पाहिजे असेल तर नक्की कॉल करा 7387335217 7020696992. चॅनलला लाईक करा मित्रांनो, हे शेतकऱ्याचं चॅनल आहे. हां, नफ्याची शेती, मल्टीप्लायरची शेती. Chandrakant Sukhtankar, Agroexpert Chandu. Like and share. Thank you. Multiplier हे असं प्रॉडक्ट आहे की जे तुम्ही कसंही वापरा, रासायनिक खतातनं, स्प्रेमधून किंवा ड्रिंचिंग, कुठल्याही प्रकारे वापरा मित्रांनो. मल्टीप्लायर वापरा, पैसे वाचवा, फायद्याची शेती करा, मल्टीप्लायर वापरा. भारतातील कुठल्याही राज्यामध्ये तुम्ही असाल, कुठल्याही तालुक्यात असला आणि कुठल्याही जिल्ह्यात असला तरी तुम्हाला घरपोच मल्टीप्लायर मिळण्याची सुविधा आहे. त्यामुळं कॉल करा मला 7387335217.